एसपीएम इंग्लिश स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्साहानं विविध योगासनं केली.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. योगाभ्यासाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे याबाबत जनजागृती करणं आणि लोकांना योगाच्या माध्यमातून निरोगी जीवनाकडं प्रेरित करणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात हा दिन साजरा करण्यात आला. दरम्यान एसपीएम इंग्लिश स्कूलमध्येही आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता पाचवीमधील विद्यार्थिनी कुमारी गार्गी हिच्या स्वागत भाषणानं झाली. इयत्ता पहिली ते सहावीमधील सर्व विद्यार्थी यात सहभागी झाले होते. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या शिक्षिका मालती जाधव यांचं खास मार्गदर्शन यासाठी लाभलं. सत्राची सुरुवात सौम्य वॉर्मअपनं झाली. त्यानंतर विविध योगासनं, प्राणायाम आणि ध्यानसत्र घेण्यात आलं. यात ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, भुजंगासन, शवासन, अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम आदींचा समावेश होता. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता कोळी यांनी विद्यार्थ्यांना योगाभ्यासाचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाचं आयोजन आणि सूत्रसंचालन शिक्षिका तेजस्विनी यांनी केलं. शिक्षिका श्रुतिका यांनी आभार प्रदर्शन केलं. विद्यार्थ्यांमध्ये संपूर्ण आरोग्याच्या दृष्टीनं जागरूकता निर्माण करून योगाला जीवनशैलीचा भाग बनवण्याची प्रेरणा या निमित्तानं मिळाली.